विक्रम विरुद्ध कबीर, दोन मित्र की दोन शत्रू, कली कार्टेलचा नाश, पोस्ट क्रेडिटमध्ये अल्फाचा हिंट आणि स्पाय युनिव्हर्सचा पुढचा धक्का. नमस्कार मंडळी, chitrapatvyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण War two या चित्रपटाची संपूर्ण कथा मराठीत उलगडणार आहोत. या चित्रपटात ॲक्शन, ट्विस्ट, भावना आणि पोस्ट क्रेडिट सीनचा जबरदस्त सस्पेन्स भरलेला आहे. तर शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अल्फावरचा हिंट तुम्ही चुकू शकणार नाही. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाची सुरुवात होते जपानच्या सीनने. थंडीचा काळ असतो आणि बर्फ पडत असतो. आपण पाहतो की एक प्रसिद्ध गँगस्टर आपल्या गुप्त अड्ड्यावर बसून जेवण करत असतो. तेवढ्यात त्याचा एक माणूस येतो आणि सांगतो, आपल्याला इथून पळावं लागेल, कारण बाहेर जो आहे त्याला कुणीही थांबू शकत नाही. तो एकामागोमाग एक सगळ्यांना संपवत चाललाय. आपण इथून नाही निघालो तर तो आपल्याला देखील मारेल. पण जो लीडर असतो तो घाबरत नाही. त्याच्याकडे एक लांडगा असतो. तो त्याला खायला घालतो आणि सांगतो, जा बाहेर जा आणि बघ कोण आलंय आणि त्याचं स्वागत कर. लांडगा गुरगुरत बाहेर जातो. तर बाहेर कबीर उभा असतो. त्याला पाहून लांडगाही शांत बसतो. कबीर त्या लीडरला आधी संधी देतो आणि म्हणतो, शांतपणे स्वतःला मारून घे, नाहीतर मी तुला मारून टाकेन. पण लीडर ऐकत नाही. वरून तो कबीरलाच धमकावतो, तूच इकडून पळून जा, आणि त्याला मारण्यासाठी आपला एक माणूस पाठवतो. कबीर एकेकाला निवडून मारतो. शेवटी लीडर पळायचा प्रयत्न करतो, पण शेवटच्या क्षणी कबीर त्याला हेलिकॉप्टरमध्ये संपवतो. कबीरचं हे मिशन तर पूर्ण होतं. मग तो एका बारमध्ये जातो आणि एका बाईला भेटतो, जी सगळी मिशन त्याला प्रोव्हाइड करायची. ती त्याला सांगते, तुझा ट्रॅक रेकॉर्ड एकदम सॉलिड आहे. कबीर म्हणजे मृत्यूच, त्याच्यापासून कोणीही वाचू शकत नाही. हे ऐकून कबीर हसतो आणि म्हणतो, मी फक्त एक फ्रीलान्सर आहे, पैसे घेऊन काम करतो. तेव्हा ती बाई सांगते, आता तू एका खास व्यक्तीसाठी काम करशील, कली कार्टेलसाठी. जर तू हे काम केलंस तर तुला ते सगळं मिळेल ज्याचा तू स्वप्नातही विचार केला नसशील. जगभरातील असाशिन जितके कमावतात त्यापेक्षा तू जास्त कमावशील. इतकंच नव्हे तर तू राज्यही करू शकशील. आणि तुझ्याकडे जे मिशन येतं ते आम्हाला कलीच्या मार्फतच दिलं जातं आणि आम्ही ते तुला पोहोचवतो. आता ते लोक तुझ्यासोबत काम करू इच्छितात. कबीर थोडं स्मित करून सांगतो, मी कधीच कुणासाठी कायमस्वरूपी काम करत नाही, मी फ्रीलान्सर आहे. पण ती मुलगी त्याला लॉक करून म्हणते, कबीर तुझ्याकडे दुसरा काही ऑप्शन नाही. आणि तिथेच बेहोशीचं गॅस सोडलं जातं, ज्यामुळे कबीर बेशुद्ध होतो. दुसऱ्या ठिकाणी आपण पाहतो की आर्मीची एक प्रेस कॉन्फरन्स चालू आहे. तिथे काव्या रुद्राला एक पुरस्कार दिला जातो. ती कमांडर असते. तिने तिच्या अकॅडमिक्समध्ये आणि कामात उत्तम यश मिळवलं असतं, म्हणून तिला सन्मानित केलं जातं. आणि काव्या म्हणजे कर्नल लुथराची मुलगी असते.
कर्नल लुथराला तिचा प्रचंड अभिमान असतो, कारण त्याने आपल्या मुलीला शिकवलं असतं की नेशन फर्स्ट, देश नेहमी पहिल्या क्रमांकावर. तेवढ्यात पार्टीच्या दरम्यान त्याला एक कॉल येतो आणि ती समजते की पप्पांना महत्वाचा कॉल आहे, म्हणून ती त्यांना बाहेर जाण्यास सांगते. कर्नल लुथरा कॉन्फरन्स रूममधून बाहेर येतो आणि आपले इयरपीस लावतो. मग आपण पुन्हा कबीरला पाहतो, जो एका ओसाड जागी असतो. त्याच्यावर लेझर टार्गेट लागलेले असतात, म्हणजे तो गनपॉईंटवर असतो. तेव्हा एक ऑडिओ सुरू होतो आणि होलोग्राम चालू होतो. त्या होलोग्राममध्ये आपण जगभरातील श्रीमंत व्यावसायिक पाहतो, जे एकत्र येऊन कबीरशी बोलत असतात. हे असे लोक असतात जे प्रत्येक देशाचे पंतप्रधान, मंत्री निवडतात, अर्थव्यवस्था कंट्रोल करतात, तरुणांच्या मनाशी खेळतात, त्यांचा ब्रेनवॉश करतात. ए आय पासून ते पैसे, इन्फ्रास्ट्रक्चर ते मेडिकलपर्यंत सगळं त्यांच्याच हातात असतं. त्यांची नजर भारतावर असते आणि भारताकडूनही एक व्यक्ती त्या कली कार्टेलशी जोडलेला असतो. ते लोक कबीरला सांगतात की त्याने त्यांच्यासाठी काम करावं. तेही सांगतात की त्याच्यावर देशद्रोही असल्याचा आरोप लावला गेला आहे, त्याने देशाशी गद्दारी केली आहे असं डिक्लेअर केलं गेलं आहे. त्यामुळे तो इकडे तिकडे भटकत राहिला आणि आता तो असॅसिन बनला आहे. आणि आता त्याला जर आपल्या देशाशी बदला घ्यायचा असेल तर त्याने कली कार्टेलशी जुडावं. तेव्हा कबीरचा रक्त उफाडू लागतो आणि तो म्हणतो, हो, मला नक्कीच बदला घ्यायचा आहे, मी तुमच्यासोबत काम करायला तयार आहे. पण मला माहिती आहे की तुमच्या मनामध्ये पहिला हा डाऊट येईल की हा तर आधी रॉचा एजंट होता, गद्दारी करणार नाही, त्याची खात्री काय? तेव्हा ते लोक सांगतात, बरोबर आहे, बरोबर आहे कबीर, तू खरं बोलतोयस, म्हणून तुझ्यासाठी एक केवायसी आहे. तुझ्या मागे एक माणूस बसलाय, त्याला मारून टाक. उद्या सकाळपासून तू कार्टेलचा एक भाग असशील. कबीर मागे पाहतो तर मागे दुसरं कोणी नसून खुर्चीला बांधलेला कर्नल लुथराच असतो, ज्याला कबीरने मारायचं असतं. रुद्र त्याच्या चेहऱ्यावर थुंकतो आणि म्हणतो, तू एक गद्दार आहे आणि कायमच गद्दार राहशील आणि या दोन पैशांच्या चमच्यांना मी सोडणार नाही. आमच्याकडे बेस्ट एजंट्स आहेत जे त्यांना संपवतील. पण कबीर त्याला गनपॉईंटवर ठेवतो आणि मग आपल्याला फ्लॅशबॅक दाखवला जातो दोन वर्षापूर्वीचा. दोन वर्षापूर्वी आपण पाहतो की रुद्र कबीरला समजावत होता, एक कार्टेलचा पत्ता लागलाय, माझा एक बेस्ट एजंट प्रयत्न करत आहे त्यांच्यापर्यंत पोहोचायचा, पण त्याला ते जमलं नाही. त्याने मला माहिती दिली की आपल्या शेजारील सर्व देशांवर त्यांचा पूर्ण ताबा आहे. त्या देशांच्या सर्वोच्च नेत्यांनी भारताचा नाश करण्यासाठी त्यांच्याशी हातमिळवणी केली आहे. ते जगावर पूर्णपणे नियंत्रण मिळवू इच्छितात. इतकंच नव्हे तर आपल्या भारतातील अनेक मंत्रालये आणि विभागांमध्ये त्यांचे लोक आहेत. आपल्याला त्यांना शोधून पूर्णपणे नष्ट करावं लागेल. कबीर म्हणतो, ठीक आहे, मला फक्त एक चेहरा दाखवा, मी कसं बसं त्यांच्यापर्यंत पोहोचेन आणि त्यांना मुळापासून उपटून टाकेन. लुथरा सांगतो की हे सोपं नाही, त्यांचा चेहराच नाही, तुला अंधारात उतरावं लागेल. ते लोक तुला नोटीस करतील, तुला त्यांच्या टीममध्ये घेतील. इतकंच नाही तर तू कलीच्या अगदी जवळ पोहोचशील आणि मग तुला त्याचा गळा दाबून त्याला कायमचं संपवावं लागेल. तोपर्यंत तुला लपून अंधारातच राहावं लागेल. ना आपला देश तुझी जबाबदारी घेईल ना मी. कोणतीही अडचण आली तरी तुला नेहमी लक्षात ठेवावं लागेल की आपण कलीपर्यंत पोहोचलं पाहिजे. यासाठी कोणाचंही बलिदान जाऊ, देश सर्वात आधी असणार. मग आपण पुन्हा वर्तमान काळात येतो, जिथे कबीरला कली कार्टेलमध्ये जाण्यासाठी लुथराला मारावं लागणार असतं.
कबीर त्याला मारत नाही, पण लुथरा त्याला सांगतो, त्यांची नजर तुझ्यावर आहे. तू जर मला शूट केलं नाही तर तू कधीच कलीपर्यंत पोहोचू शकणार नाही. मी तुला वारंवार सांगितलं आहे, देश सर्वात आधी आणि त्याच्या पुढे काहीही नाही, मी सुद्धा नाही. कबीरला गोळी चालवण्यासाठी भाग पाडलं जातं. कबीर आपल्या देशाला प्राधान्य देत आपल्या फादर फिगर असलेल्या लुथरालाच गोळी मारतो आणि त्या क्षणी त्याच्या आत एक ज्वाला उसळते. मग तो तिकडून निघून जातो. पुढच्या दिवशी आपण पाहतो की रॉचे एजंट्स तिथे पोहोचलेले असतात, कारण लुथरा हा रॉसाठी एक महत्त्वाचा असेट होता. त्याची मुलगी काव्याही तिथे येते आणि विचारते, आपल्याकडे काही क्लिप्स, फुटेज किंवा काही माहिती आहे का? तेव्हा एक ऑफिसर सांगतो, आपल्याकडे एक अननोन व्हिडिओ आलाय ज्यात स्पष्ट दिसतंय की कबीरनेच लुथराला गोळी मारली आहे. हे पाहून काव्याच्या पायाखालची जमीन सरकते. तिला स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नाही. दुसरीकडे आपल्याला कळतं की कबीरचं प्रमोशन झालं आहे, म्हणजे केवायसी पूर्ण झाली आहे, कारण त्याने लुथराला मारला आहे. आता तो कली कार्टेलमध्ये प्रवेश करतो. त्याचा पूर्ण तपास म्हणजे चेकअप केला जातो. मग तो भारतातील कली कार्टेलचं ऑपरेशन सांभाळणाऱ्या व्यक्तीला भेटतो, जो दुसरा कोणी नसून मोठा व्यावसायिक गौतम गुलाटी असतो. त्याने आपला चेहरा लपवलेला असतो, पण कबीरने केवायसी पास केल्यावर तो आपला चेहरा दाखवतो आणि सांगतो, आजपासून तू कलीसाठी काम करशील. जसं मी कलीसाठी एक कर्ण आहे, तसाच आजपासून तूही कलीसाठी एक कर्ण आहेस. त्याच्यासाठी सर्व काही मोहरा आहे आणि तोच फक्त एक राजा आहे जो संपूर्ण जगावर राज्य करेल. मग आपण पाहतो की गौतम त्याला संपूर्ण प्लॅन सांगतो. लुथराच्या नंतर आपला माणूस रॉच्या चीफच्या जागी बसेल. मग रॉ आपल्या कंट्रोलमध्ये येईल आणि सगळ्या एजंट्सची माहिती आपल्याला असेल आणि आपल्या मिशनबद्दल कोणाला कानोकान खबरसुद्धा लागणार नाही. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की लुथराच्या अंतिम संस्कारमध्ये सगळे लोक आलेले असतात. त्याच्यासोबत एक मंत्रीही आलेले असतात, जे लुथराचे अतिशय जवळचे मित्र असतात. ते इतके प्रभावशाली असतात की पंतप्रधानांच्या नंतर थेट त्यांचंच नाव घेतलं जातं. इतकी ताकद त्यांच्याकडे असते. ते काव्याला सांगतात, आपण लुथराच्या मारेकऱ्याला शोधून काढू आणि आपण त्याला कठोर शिक्षा देऊ. तेव्हा काव्या म्हणते, मला त्या स्पेशल युनिटमध्ये यायचं आहे जिथे कबीरचा शोध घेतला जातोय. अचानक आपण पाहतो की रॉचा नवीन चीफ येतो, तो म्हणजे विक्रांत कॉल. आणि तुम्हाला माहीतच आहे तो कोणाचा माणूस आहे. तो मंत्रीजींना जाऊन सांगतो, मी माझे युनिट स्वतः निवडेन आणि तुमच्याप्रती मला सहानुभूती आहे. पण काव्या विनंती करते, सर मला तुमच्या टीममध्ये घ्या. तेव्हा मंत्रीसुद्धा म्हणतात, मला माहिती आहे रॉचा चीफ दुसराच कोणी होणार होता, पण कुठून तरी कॉल आला आणि तू चीफ बनलास. काव्याला तुझ्यासोबत ठेव आणि मी एक ऑफिसर सुचवतो, तो सर्वोत्कृष्ट आहे, त्याला कोणीही हरवू शकत नाही. अशा अशक्य मिशनवर जाऊन त्याने काम यशस्वीरित्या पूर्ण केले आहे ज्याची कोणीही कल्पना करू शकत नाही. मृत्यू देखील त्याच्यापासून थरथरतो. मग आपल्याला दाखवलं जातं विक्रमला. त्याचवेळी कळतं की मरीनमध्ये एक समस्या निर्माण झाली आहे. सोमालियातील एका भागात काही गटांनी आपल्या जवानांना बंदी बनवलेला आहे. त्यांच्यावर हवाई हल्ला आपण करू शकत नाही, कारण त्यांच्या संपूर्ण कार्गोवर मशीन्स गन्स लावलेले आहेत. पाण्याखालून सुद्धा आपण जाऊ शकत नाही. आपल्याला अतिशय छोट्या प्लेनमध्ये ऑपरेशन करावं लागणार होतं.
कुणीतरी खाली उतरून मिशन पूर्ण करावं लागेल, पण योग्य उपकरणाशिवाय हे शक्य नाही, कारण इतक्या लोकांशी लढण्यासाठी हायली इक्विप्ड असणं गरजेचं असतं. पण इथे आपण पाहतो की मेजर विक्रम एकटाच निघून जातो आणि तिथे जाऊन त्या गटात मिसळून जातो. आधी तो आपल्या भारतीय भावंडांना सोडवतो आणि मग सुरू होतो मृत्यूचा तांडव. ही स्पेशल युनिट अतिशय गुप्त आहे. टॉप नॉच ऑफिसर इथे रिक्रूट केले जातात. त्यांच्यातला सर्वोत्कृष्ट ऑफिसर म्हणजे विक्रम आणि तो निघतो थेट सोमालियाकडे. तो नायजेरियन लोकांना खूप निर्दयपणे मारतो आणि मग विक्रम आपल्या आर्मी जवानांना तिकडून सुरक्षित बाहेर आणतो. यानंतर आपल्याला रॉचं हेडक्वार्टर दाखवलं जातं, जिथे आपण सगळ्यांना पाहतो, विक्रमलाही आणि काव्यालाही. ते दोघं मिळून कबीरला शोधण्याचा प्रयत्न करत असतात. विक्रम म्हणतो, आपण त्याला शोधून काढू आणि मारून टाकू. मी बेस्ट आहे, मी सर्वात बेस्ट आहे. कॉल म्हणतो, कॉन्फिडन्स चांगली गोष्ट आहे, पण तो कबीर आहे, तो तुझ्यापेक्षा एक पाऊल पुढेच विचार करेल. पण विक्रम हसतो आणि म्हणतो, माझ्या पुढे कोणीही काही विचार करू शकणार नाही. काव्या दोघांना थांबवते आणि सांगते, नैना नावाची एक मुलगी होती. कबीरच्या आधीच्या मिशनमध्ये नैनाचा मृत्यू झाला होता. तिच्या मुलीची काळजी कबीर घेतोय. नक्कीच तिची भेट घेण्यासाठी तो स्पेनला गेला असेल. आपल्याला त्याला स्पेनमध्ये पकडूनच न्यूट्रलाइज करायला हवं. आपण पाहतो की कबीर आधी स्पेनमध्ये आपल्या मुलीला भेटायला पोहोचलेला असतो. तो तिला तिथून निघायला सांगतो आणि सांगतो की काही काळासाठी आपल्याला शाळेला टाटा बाय बाय म्हणावं लागेल, कारण परिस्थिती ठीक नाही. पण तिथे आधीच रॉचे लोक आलेले असतात, ज्यात काव्या आणि विक्रमही असतात. काव्या त्याच्या मागे जाते त्याला संपवण्यासाठी, पण कबीरला आधीच खबर मिळालेली असते. गौतम गुलाटीने मेसेज करून सांगितलेलं असतं की तुझ्या मागे रॉचे एजंट्स आहेत. मग कबीर आपली मुलगी घेऊन तिकडून पडू लागतो. काव्या त्याला गन पॉईंटवर धरते, पण कबीर कसाबसा तिकडून निसटतो. त्याच्या मागे मग विक्रम लागतो आणि त्यांच्या जबरदस्त कार रेस सुरू होते. कबीर आपल्या मुलीसह कार घेऊन जात असताना गाडी थेट ट्रेनच्या वर जंप करतो आणि कसाबसा वाचतो, पण त्याची मुलगी कारच्या खिडकीतून लटकते. कबीर तिला वाचवायचा खूप प्रयत्न करतो, पण ते जमणार नव्हतं. त्यात ट्रेनचे ब्रेकही फेल झालेले असतात. अचानक वरून विक्रम उडी मारतो. तो कबीरच्या दिशेने येत असतो. कबीरला वाटतं आज सगळा खेळ संपलाय, पण विक्रम आधी त्याची मुलगी वाचवतो, दोघांना कारमध्ये बसवतो आणि आणि मग तो स्वतः बघतो की ट्रेनचे ब्रेक फेल झालेले आहे आणि पुढे टनेल आहे. इतक्या लोकांना वाचवायचं असेल तर कबीर आणि त्याच्या मुलीला जाऊ द्यावं लागेल. आणि तो इंजिन आणि बुगी वेगळं करतो आणि कबीर पाण्यात उडी मारून आपले प्राण वाचवतो. यानंतर आपण पाहतो की कबीर गुलाटीला भेटतो आणि विचारतो, तुला कसं कळलं की रॉचे लोक माझ्या मागे आहेत आणि आज मला वाचवल्याबद्दल धन्यवाद. गुलाटिया सांगतो, रॉमध्ये आपले लोक आहेत आणि आम्ही प्रयत्न करतो की मंत्रालयातही आपला माणूस असावा. हा आहे मिलाई सारंग, ज्याला आपल्याला आपल्या बाजूने घ्यावं लागेल, पण तोही खूप जुन्या विचारांचा आहे. त्याच्यासाठी देश सर्वप्रथम आहे. पण त्याला धडा शिकवण्यासाठी त्याचा भाऊ कल्पेश सारंग, जो आपल्या कुटुंबासह प्रायव्हेट जेटने निघेल, त्याला तुला मारावं लागेल आणि हे सगळं करून आपण त्याला कलीसाठी काम करायला भाग पाडू. तो पुढचा अध्यक्ष बनेल आणि आपण पूर्ण देशावर नियंत्रण मिळवू.
आणि त्या दिवशी कबीरला जाणवतं की विक्रम एक चांगला ऑफिसर आहे, त्याला सगळं सांगायला हवं. मग तो आपल्या मुलीच्या इंस्टाग्रामवरून लॉग इन करून तिच्या मैत्रिणींना मेसेज पाठवतो आणि कबीरला हे खात्रीने माहिती असतं की विक्रम हे नक्कीच ट्रॅक करत असेल. जेव्हा ते एका ठिकाणी पोहोचतात तेव्हा तिथे कबीर आणि विक्रम आमने सामने येतात. ते दोघे एकमेकांशी बोलतात. कबीर पूर्ण घटना सांगतो. कर्नल लुथराने त्याला कोणतं मिशन दिलं होतं आणि का कर्नल लुथराला त्याला मारावं लागलं. आता तो कली कार्टेलमध्ये सामील झालेला आहे आणि कलीपर्यंत तो पोहोचणारच आहे. तो म्हणतो, कल्पेश सारंगवर हल्ला तर होईल, पण त्याला तू वाचवशील आणि मला थांबवशील देखील तूच. असं करून आपण त्या निरपराध माणसांना वाचू. देशात अजूनही असे प्रामाणिक राजकारणी आहेत जे देशाला प्रथम स्थान देतात. मग ही आपलीही जबाबदारी आहे की त्यांच्या कुटुंबालाही काही होऊ देता कामा नये. मग आपण पाहतो की विमानावर हल्ला होतो. कबीरचे लोक म्हणजे कलीचे लोक हल्ला करतात. त्यांना थांबवायला विक्रम येतो. तेव्हापर्यंत दोघांमध्ये चांगलं बॉन्डिंग तयार झालेलं असतं. शिवाय विमानातील एअर स्टाफलाही बेहोशीचं औषध दिलं गेलेलं असतं. म्हणजे कलीचे लोक आधीपासूनच विमानात होते. विक्रम जातो आणि तिथे एक मुलगी त्यांच्यावर बंदूक ताणते. विक्रम तिला गोळी घालतो आणि म्हणतो, आता काही याची गरज नाही. मग तो कबीरला म्हणतो, कबीर तुला माहिती आहे का, झोपेत मरणाऱ्या लोकांचं नशीब खूप चांगलं असतं. आणि तेव्हा जणू सगळा खेळच उलटा होतो. कबीरला गनपॉइंटवर धरून विक्रम कल्पेशच्या संपूर्ण कुटुंबाचा खात्मा करतो. हा एक जबरदस्त ट्विस्ट असतो. तो कबीरलाही मारू शकला असता, पण तो म्हणतो, तुझा मृत्यू आता नाही कब्बू, तुझा मृत्यू नंतर होईल. असं सांगून तो त्याला विमानातून फेकून देतो. कब्बू हे नाव ऐकताच कबीरच्या चेहऱ्यावर बदल दिसतो. त्याने हे नाव आधीही ऐकलं होतं. त्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि विक्रमच्या डोळ्यात देखील अश्रू येतात. विक्रम पॅराशूटच्या मदतीने त्याला खाली फेकतो. मग आपण फ्लॅशबॅकमध्ये जातो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालात. तेथे कळतं की कब्बू म्हणजे कबीर एक अनाथ मुलगा होता. त्याची आई आधीच मेली होती आणि वडिलांनी स्वतःला संपवून घेतलं होतं. चांगल्या कुटुंबातून असून देखील घरमालकाने त्याला घरातून हकलून दिलं होतं. मग तो रस्त्यावर भटकू लागला. जिथे त्याच्यावर हल्ला झाला ते विक्रमने त्याला वाचवलं, कारण तो सुद्धा रस्त्यावरच वाढलेला होता. ते दोघे चांगले मित्र झाले. पुढे त्यांनी अनेक लहान सहान चोरीच्या घटना केल्या. शेवटी त्यांना सुधारगृहात टाकण्यात आलं. एक दिवशी कर्नल लुथरा तिथे आले त्या मुलांना रिक्रूट करण्यासाठी. त्यांचं म्हणणं होतं की देशासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल, राष्ट्राला प्रथम स्थान द्यावं लागेल. मग तिथे मुलांमध्ये स्पर्धा झाली, जिथे विक्रम आणि कब्बू म्हणजे कबीर दोघेही पहिल्या क्रमांकावर आले. पण निवड फक्त कबीरची झाली, विक्रमची नाही. कारण विक्रम स्वतःला पहिलं स्थान द्यायचा आणि कबीर मात्र देशाला. कबीरने कर्नल लुथरा यांची संपूर्ण विचारसरणी स्वीकारली, पण विक्रमला फक्त पैसा कमवायचा होता, स्वतःसाठी जगायचं होतं आणि कुणालाही आपला बॉस मानायचं नव्हतं. विक्रम त्या सुधारगृहातून पळून जातो आणि कबीरचे प्रशिक्षण सुरू होते. कबीरने मित्राला बोलावलं होतं, सहा महिने अजून थांब, स्वतःवर काम कर, मग कर्नल सर तुला नक्की टीममध्ये घेतील. पण विक्रमचा दोस्तीवरचा विश्वास संपला आणि तो एकटाच पळून गेला. आता कबीरला कळलं होतं की तो फक्त एक प्यादा होता आणि खरी खेळी काहीतरी वेगळीच होती. तो गौतम गुलाटीपर्यंत पोहोचतो त्याला संपवण्यासाठी, पण तिथे विक्रम आधीच पोहोचलेला असतो आणि गौतमला तो स्वतःच्या हाताने मारतो, कारण त्याला कलीची एक जागा हवी होती जी भारतावर नियंत्रण ठेवेल. विक्रम कबीरवर गोळी झाडतो आणि म्हणतो, गौतमला तू मारलंस, जो देशाचा नावाजलेला बिझनेसमॅन आहे. तू तर आधीपासूनच फरार आहे आणि आज देश तुला गद्दार ठरवेल.
मला तर मेडल मिळेल, कारण मी कलीसोबत काम करतोय. आता भारतावर मी राज्य करेन आणि काही दिवसांनी कलीलाही संपवून संपूर्ण जगावर मी नियंत्रण ठेवेन. देशाचा पंतप्रधान देखील मीच निवडेन, कारण सध्याचा पंतप्रधान मरणार आहे. कबीर कसंबसं आपला जीव वाचवून तिथून पळतो, पण त्याला आता पंतप्रधानांना वाचवायचं असतं. मग कबीर काव्याशी संपर्क करतो. ते दोघे अनेक वर्षांनी भेटत होते. याआधी जेव्हा ते भेटले होते तेव्हा त्यांचं ब्रेकअप झालेलं होतं. काव्याने लग्नासाठी कबीरला विचारलं होतं. काव्या आणि कबीर खूप काळ एकमेकांवर प्रेम करत होते. कर्नल लुथरा यांनी कबीरची रॉसाठी निवड केली होती, ज्याची ओळख सुद्धा गुप्त, पण यासाठी ते दोघे तयार नव्हते. पण तेव्हा कबीरने मात्र देशाला प्राधान्य दिलं, म्हणून त्यांचं नातं पुढे चालू राहिलं नाही आणि त्याने तिच्या वडिलांनाही मारलं होतं. कबीर काव्याला पूर्ण कारण सांगतो, कली कोण आहे आणि का त्याने कर्नल लुथरा यांना मारलं होतं. मग ते मंत्री मलिन सारंग यांना फोन करतात आणि विचारतात, सर आपण कुठे जात आहात? सारंग सांगतात की ते पंतप्रधानांच्या कॉन्फरन्सला मॉस्कोला जात आहे. काव्या सांगते, माझ्यासोबत कबीर आहे आणि त्याने मला सांगितलं आहे की पंतप्रधानांच्या जीवाला धोका आहे. मग सारंग तिला एक लोकेशन पाठवतो आणि म्हणतो, बेटा तिथे थांब, मी लगेच येतो. पण तिथे ते पोहोचत नाही. तिथे पोहोचतात काही गँगवाले, जी या दोघांना संपवायला आली असते. म्हणजे सारंग सुद्धा कली कार्टेल सोबत आहे. ते दोघेही अडचणीत सापडतात आणि सुटण्याचा कोणताही मार्ग उरत नाही. पण तेव्हाच आपण पाहतो की विक्रांत कॉल तिथे येतो. तो सध्या रॉचा चीफ आहे. तो आधी या सगळ्यांना चांगला मारतो आणि मग म्हणतो, कर्नल लुथरा यांचा स्पेशल ऑफिसर आधी मीच होतो, आज तू आहेस. मी कली कार्टेलबद्दल कर्नल लुथरा यांना सांगितलं होतं आणि पुढे ते काम तुझ्याकडे आलं. आणि असंच आपलं स्पायचं काम असतं की ज्याच्यावर सुरुवातीला आपल्याला विश्वास नसतो, नंतर त्याच्यावरच सर्वाधिक विश्वास ठेवला जातो. कबीरने एका माणसाला बंदुकीच्या धारेवर धरून त्याला बोलायला सांगितलं होतं की कबीर आणि आता बाकीचे लोक मरण पावले आहेत. हे ऐकून विक्रम खूप आनंदी होतो. आता तो पंतप्रधानाला मारून सारंगला पंतप्रधान बनवणार होता, ज्यामुळे कली खुश होईल आणि त्याला भारतावर नियंत्रण मिळेल. पुढे तो कलीपर्यंत पोहोचून स्वतःच संपूर्ण देश आणि जगाचा नेता बनेल. पण असं होत नाही. सारंग तिथे पोहोचतो आणि कबीर त्याला संपवतो. विक्रम त्याला शोधत असताना KabirVikramच्या छातीच्या बाजूला गोळ्या झाडतो आणि म्हणतो, तू मरणार नाहीस, तू फक्त हॉस्पिटलमध्ये भरती होशील, बाकी कली तुला सोडणार नाही. हॉस्पिटलमध्ये कलीचे लोक त्याला मारायला येतात, पण विक्रम त्यांना चोवीस तासांची वेळ मागतो. तो कबीरला फोन करून म्हणतो, आमने सामने होऊन जाऊ दे, दोन मित्रांपैकी कोण बेस्ट आहे हे आज कळेलच. मग ते दोघे आमने सामने येतात. इथे पंतप्रधानांना देशाबाहेर सुरक्षित नेण्यासाठी काव्या आणि कौल लागतात. एअरपोर्टवरही मोठा हल्ला होतो. कसंबसं ते पंतप्रधानांना विमानात बसवतात आणि मग आपण पाहतो की कबीर आणि विक्रम आमनेसामने येतात, जिथे जोरदार लढत होते. मित्रांमधील सगळे गिले शिकवे बाहेर येतात, पण जेव्हा एक जखमी होतो तेव्हा दुसऱ्यालाही वेदना होतात. कबीरच्या हातून विक्रम गंभीर जखमी होतो, पण कबीर त्याला मरू देत नाही. तो आपल्या मित्राचा जीव वाचवतो आणि पंतप्रधान देखील आपल्या देशात सुखरूप परततात. कॉल स्टेटमेंट देतो की कबीर या सगळ्या गोष्टींसाठी जबाबदार आहे.
आणि आपला स्पेशल ऑफिसर विक्रम यात शहीद झाला आहे. दुसऱ्या ठिकाणी आपण पाहतो की कबीर आणि विक्रम एका घातक मिशनवर निघाले आहेत. कलीचे जे काही कार्टेल्स होते, म्हणजे आपल्या देशाच्या आसपासचे सगळे देश, तिथले सर्व ब्युरोक्रॅट्स, ऑफिसर, त्यांना विक्रम आणि कबीर मिळून संपवायला लागतात. सगळं संपल्यावर ते दोघं म्हणतात की अजूनही काही मिशन्स बाकी आहेत, देश अजून क्लीन करायचा आहे आणि आपल्यासारखे एजंट्स लाखोंच्या संख्येने देशासाठी कुर्बान होतात. नेशन फर्स्ट हाच आपला उद्देश आहे. आणि यासोबतच वॉर टूचं एक्सप्लेनेशन संपतो. पण शेवटी एक पोस्ट क्रेडिट सीन दाखवला जातो, जिथे आपण बॉबी देओलला आणि एका मुलाला पाहतो. त्या मुलाच्या हातावर एक चिन्ह कोरलं जातं, ज्यात नाव असतं अल्फा, म्हणजे SpyUniverse मधला पुढचा चित्रपट अल्फा असू शकतो. आणि या प्रकारे War two हा चित्रपट इथे संपतो. तर मंडळी, ही होती वॉर टूची संपूर्ण कहाणी, ॲक्शन, इमोशन आणि ट्विस्टने भरलेली. तर मंडळी, जर हा व्हिडिओ आणि माझं एक्सप्लेनेशन जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला विक्रम आणि कबीरची जोडी कशी वाटली आणि अल्फासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात. आणि हो, अशाच आणखी जबरदस्त चित्रपटांच्या एक्सप्लेनेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.